सुंदर देखील निघाला बघा इकडं. अनिल शेठ भाग्यवान आंबेगावकरांचा सुंदर सुंदर देखील गेला पायथ्यावर पाळण्यासाठी. विंदोरची महत्वपूर्ण गाडी सुटते बघा. आणि ओजस समीर मशे नालदेव विरुद्ध भरुणा प्रसन्न वरई. डावीला पाळणारे मथुर आणि हिरा, उजूला पाळणारे रैना आणि ओम. कोण होते बिंजोरचा मानकरी? निघाला इकडे डॉन आणि मॉन्टी. अजिंक्य गाड्या सुटल्या सांग मला. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. उजला रैना आणि ओम, मथुर आणि हिरा आहे. कोण होतं बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? हट्टी टट्टीची लढत. पावसाला कसा धुरला उडतोय बघा. लढत आहे, लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर. आणि आता आल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद आई गावदी प्रसन्न भाल, आई गावदी प्रसन्न कुमार रणवीर राहुल भाई पाटील (अडिवली कल्याण) यांचा मथुर पाहिला, मथुर सोबत हिरा पाहिला, बिंजोरचे गोलाचा मानकरी. चला हो चला, ज्या गाड्या कोणाच्या बाकी असतील त्या खाली घेऊन चला. बघा आमच्याकडे बिंदोरला नाव आहे, त्यांचं म्हणणं आम्ही.